Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आधी ही बाग लावायच्या आधी ह्यात कुठली पिकं घेत होता तुम्ही?
त्यात येतच नव्हतं.
जमीन कसली असू द्या, खडकाची असू द्या, काळ्या काळ्या मातीत असू द्या किंवा कशातही असू द्या, त्या ठिकाणी जर रामा ॲग्रोटेकची तुम्ही उत्पादनं वापरले तर तुमची बाग त्या ठिकाणी नंदनवन फुललं जाऊ शकतं, एवढी ताकद ह्या रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनामध्ये आहे.
होय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज अशा एका ठिका अशा एका बागेत आलेलो आहेत की जे जे जर पार्श्वभूमी सांगायची म्हणलं तर अतिशय खडतर असा प्रवास करून ही बाग आज या ठिकाणी फुललेली दिसते. तर आपण आता जाणून घेऊया की ह्या बागाची पार्श्वभूमी ॲक्च्युली काय होती ती. तर <clears throat> ताई तुम्ही सांगा की पाट म्हणजे पाठीमागच्या वर्षी तुम्ही रामा ॲग्रोटेकची औषधं वापरत होता, तर पाठीमागच्या वर्षी अशी परिस्थिती होती की अक्षरशः प्यायला सुद्धा पाणी नव्हतं.
नव्हतं.
तर तुम्ही त्यावेळी काय केलं, बाग जपण्यासाठी काय केलं तुम्ही?
टँकरनं पाणी आणलं.
टँकरनं.
हां.
बरं, टँकरनं पाणी आणलं, फुकट आणलं का विकत आणलं?
विकत आणलं.
विकत आणलं. पण <clears throat> कशासाठी आणलं?
बाग
जगावर.
जगाव जगाव म्हणून.
जागावी म्हणून आप
म्हणजे सांगायचं तात्पर्य काय शेतकरी मित्रांनो, जसं आपण आपल्या बारक्या लेकराला खाऊ पिऊ घालतो जन्मल्यावर, ती कशासाठी घालतो? ती मोठं व्हावं, ती सदृढ व्हावं म्हणून आपण हे करतो, म्हणजे आपण त्याला जीव लावलेला असतो, बरोबर.
वा वा.
त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमच्या झाडाला जीव लावलेला, ती झाड आपल्या रानातनं जाऊ नये, आपल्या ह्या वातावरणानं दुष्काळ पडला होता म्हणून आपल्या रानात त्याचं काय ना काय आज ना उद्या त्याचं पैसे होतलं, आपल्याला त्याची आशा होती, म्हणून तुम्ही ती झाडं जगवली, जपली.
होते. जप
तुम्ही त्यात कशाचा विचार केला नाही, पैसे आपलं किती बी जाऊ द्या पण आपली झाडं जपली पाहिजे.
जाऊ दे. जप
बरं, ती झाडं जपली म्हणून तुम्हाला ह्या वर्षी किंवा गेल्या वर्षी जी तुम्ही त्रास सहन झाला आपण केला, ती जे पाणी घातलं त्याचं फळ तुम्हाला आज मिळतंय का नाही बघायला?
मिळते.
मिळतंय. मग तुम्ही जी रामा ॲग्रोटेकच्या आम्ही जे औषधे देतोय ती वापरतोय, ह्याचा रिझल्ट कसा आहे?
चांगलं
चांगला आहे
हे गेल्या वर्षी तुम्ही रामा ॲग्रोटेकचे ऑर्गॅनिक औषधं म्हणजे ह्याला वापरले, त्या हे जर न वापरत असता तुम्ही जर रासायनिकचं वापरलं असतं जर पाणी तुम्हाला कदाचित
चांगलं आहे. हां हां.
का?
कदाचित म्हणजे कमी पडलं,
कमी
पडलं
विकत घेतलं आपण टँकर विकत घेतलं म्हणजे तुम्ही लय सलाईन लावल्यासारखं पाणी झाडाशींना दिलेलं विकत घेऊन सुद्धा, त्या अवस्थेत बाग जगली असती का रासायनिकवर?
दिलेलं. हां. होय. नव्हते नस
नसती.
नसते जगली.
नसते.
म्हणजे आता तुम्हाला जर समजा आपण जर सुरुवातीला आपण गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी बाग आपण बघायला आलो, त्या टायमाला जर झाडं बघितले तुमचे आणि आताच्या झाडामध्ये काय फरक आहे, म्हणजे काय वाटतं तुम्हाला बघितलं?
फरक आहे. फरक चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय.
हां.
म्हणजे हे तर तुम्हाला जे म्हणत होते ना, हे झाडं ह्या रानाला झाडं मोठे होऊ शकत नाही, ते येऊ शकत नाही, ते किंवा हिरवीगार बाग होऊ शकत नाही, हे कशामुळे झालं पण
येऊ शकत नाही खडकाला. होय होय. चांगलं आता तुमच्या बी औषधाचा रिझल्ट मिळाला, पाणी बी आहे त्याच्यामुळे चांगलं भेटलं.
म्हणजे चांगलं भेटलं. म्हणजे
होय.
म्हणजे आणि तो एक सांगा की ह्या रानात आपण जर म्हणजे आता ही रान जे काय कसल्या पद्धतीचं रान आहे, म्हणजे खडकाचं रान आहे, जर आपण खाली जर उकरायचं जर म्हणलं तरी खडकच आहे सगळा.
खडकात खडकच आहे,
जर ह्यात आपण एक मला सांगा की ह्याच्या आधी ही बाग लावायच्या आधी ह्यात कुठली पिकं घेत होता तुम्ही?
त्यात येतच नव्हतं.
येतच नव्हतं, तरी सुद्धा तुम्ही धाडस करून हे केलेलं आहे आणि रामा ॲग्रोटेकचे उत्पादन वापरल्यामुळे तुम्हाला चांगला रिझल्ट मिळालेला आहे.
नव्हतं केलं केलं मिळाला. होय, चांगली आता.
तर सध्याला बाग कशी काय कंडिशन मध्ये आता कशी बाग म्हणजे आता हे तर
होय, नटते ते घ्यावं बघ, येणारी सुद्धा नटते ते बघ.
नटते ते.
भरपूर नटते ती.
होय
म्हणजे
हां,
होय,
कुणाला असं जे काळ्या रानात जो एवढं कळी काढत नाही किंवा एवढं सेटिंग करत नाही ते बघितलं की येतं ना हे होते ते.
येणार वाटत नव्हतं तेवढं. होय गे, आता ना हे करते ते.
म्हणजे तुम्हाला शेजार जे येणारे पाहुणे सुद्धा मग विचारतील सारखं.
होय गे, बघते ते. होय गे, मग
म्हणजे
म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की तुमचं जमीन कसली असू द्या, खडकाची असू द्या, काळा काळ्या मातीत असू द्या किंवा कशातही असू द्या, त्या ठिकाणी जर रामा ॲग्रोटेकची तुम्ही उत्पादनं वापरले तर तुमची बाग त्या ठिकाणी
होय.
आणि
नंदनवन फुललं जाऊ शकतं, एवढी ताकद ह्या रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनामध्ये आहे.
तर ह्या तुमच्या ह्या खडकाळ रानात आहे असल्या रानात गांडोळी संख्या किती आहे?
म्हणजे जमिनीत गांडूळ त्या ह्याच्या खाली भरपूर प्रमाणात तयार झालेले आहे ते.
जमिनीत गांडूळ किती भरपूर आहे?
हा हाय,
हम्म
म्हणजे अशी का हा
हा हा हाय.
हा
अशी म्हणजे काळ्या रानात किंवा चांगल्या रानात सुद्धा होऊ शकत नाही ती.
अच्छा, म्हणजे
मग हा
जो रासायनिक जे म्हणजे रासायनिक जास्त टाकतात ते तिथं सुद्धा गांडूळाची संख्या एवढी होत नाही.
हा एवढ्या प्रक होत नाही तेवढ्या प्रमाणात शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आपण मगाशी बघितलं की किती मोठ्या प्रमाणात गांडुळांची संख्या या ठिकाणी आज वाढताना दिसते.
होत नाही. होय, तुम्ही कशाला लावली, ह्या खडकात काय बाग येऊ शकते का म्हणत होती.
काहीच येत नाही आणि ह्या डाळिंब कशी यायची असं म्हणत होती.
हा, डाळिंबी कशाला लावली म्हणायची, त्याचं उत्पन्न काय तुम्हाला मिळणार आहे म्हणत. काढा म्हणत होती की दुसरं काय बी लावा म्हणत होती. हा नाही
पण तुम्ही काढली का? नाही काढली. मग तुम्हाला रामा ॲग्रोटेकच्या ह्या कॅन्डावर विश्वास आहे का?
हाय,
शंभर टक्के आहे का? जर आता ही जी तुम्हाला बाग काढा म्हणत होते त्या शेतकऱ्यांना किंवा जी तुमच्याकडे येऊन येऊन जात होते त्यांना जर आता आणलं तर त्यांचा विश्वास बसेल का ह्याच्यावर?
नाही बसत, नाही बसणार.
नाही बसणार.
होय,
म्हणजे ती तुम्हाला ज्या वेळ टायमाला काढा, आज जर आता आणला तर आता काढा म्हणतील का बाग?
आता कशी म्हणतेली.
<laughs> आता म्हणणार नाही ते.
होय गे, नाही ती. होय
म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ज्या शेजारचे पाजारचे किंवा जे पै पाहुणं असतील आपलं की त्यांना यात विश्वास म्हणजे त्यांना बी भविष्य काय दिसत नव्हतं, पण दिसत दिसत नव्हतं म्हणून ती काय तुमचं तुम्हाला वाईट चितत नव्हती किंवा तुम्ही केलं काय केलं एवढं मोठं
होय, बसन दिसत नव्हतं. होय गे, मग हा नव्हती,
तर ते परिस्थिती तशी होती.
कष्ट परिस्थितीशी होते, पण पाणी नव्हतं किंवा त्यांना विश्वास नव्हता की ह्या एवढ्या रानाला खडकाच्या रानाला अशी बाग काही येऊ शकते का.
तशी होती. होय गे, मग होती. नव्हतं नव्हतं, येऊ शकत नाही. हो,
म्हणजे त्यात त्यांचा बी दोष नाही आणि यांचा बी दोष नाही, फक्त त्यांचा बघायचा दृष्टी.
दोष नाही,
पण रामा ॲग्रोटेकनं हा दृष्टिकोन बदलला आहे, शंभर टक्के बदलला आहे.
बदललाय, बदल. हां
म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं एवढं तात्पर्य आहे की जमीन कुठल्याही प्रकारची असू द्या, रामा ॲग्रोटेकचे जर तुम्ही उत्पादनं वापरली तर तुम्हाला शंभर टक्के तुमच्या शेतात नंदनवन फुलल्याशिवाय राहणार नाही.
हाय, होय.
तर शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेकची प्रो प्रोडक्ट आपण वापरले किंवा उत्पादन तुम्ही तुमच्या शेतात वापरले तर अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट तुम्हाला तुमच्या कुठल्याही पिकामध्ये बघायला मिळणार हे शंभर टक्के. जमीन कसलीही असू द्या, तर या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा प्रकारे बाग ही आपली आज फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे की जे सेटिंग स्टेजमध्ये जाणार आहे. आणि ह्याचा दुसरा पार्ट आपण ज्यावेळेस काढणार आहे त्यावेळेस तुम्हाला या बागेवरती किती सेटिंग झालं होतं झालेलं आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट पार्टमध्ये आपण मोजून दाखवूया. धन्यवाद.